मातोश्रीवरती ठाकरेंच्या शिवसेना नेत्यांची बैठक पार पडलेली आहे. उद्धव ठाकरे यांनी महत्त्वाची या नेत्यांची बैठक बोलावलेली होती. संजय राऊत, विनायक राऊत, अंबादास दानवे आणि अनिल परब हे या बैठकीला उपस्थित होते. डॅमेज कंट्रोल करण्यासाठी ठाकरेंची प्रमुख नेत्यांसोबत चर्चा झाल्याची माहिती मिळते. शिंदे गटामध्ये होत असलेल्या प्रवेशावर सुद्धा या बैठकीमध्ये चर्चा झाली असल्याची माहिती आहे. आणि आता थेट जाऊया त्या बैठकीनंतर मातोश्री बाहेरून अंबादास दानवे बोलतायत.
चार तास त्यांची बैठक झाली असल्याची माहिती मिळते. काय नेमकं चाललं आहे पडद्यामागे?
हे तर समोर आलेलं हे तर आश्चर्यजनक आहे. ज्या पद्धतीनं सुरेश अण्णा धस यांनी ॲग्रेसिव्हली या सगळ्या बाजू मांडल्या होत्या आणि धनंजय मुंडेवरच आरोप त्यांचा होता, अंगुली निर्देश होता, आणि त्याच धनंजय मुंडेंशी जर त्यांची अशा पद्धतीने भेट होत असेल तर मला दुर्दैवी हे वाटतं. परंतु याच्यातून काय भेट कशासाठी झाली हे बघितलं पाहिजे. कारण ज्या विषयासाठी सुरेश धस यांनी हाती घेतलेला विषय आहे, जो बीडचा, मस्साजोगचा, केजचा, देशमुखांच्या हत्येचा, मला वाटतं अशा प्रकरणाला त्यांनी जी आघाडी घेतली, ज्यांनी जे ॲग्रेसिव्हली मांडलं त्याला धक्का पोहोचलेला आहे निश्चित. आणि Beed असो, मराठवाडा असो, महाराष्ट्रातल्या जनतेला याचा निश्चित धक्का बसलेला आहे.